Hello guys, welcome back to my channel. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी पुण्याला परत आलेली आहे व घरी येऊन तुम्ही राडा बघू शकता किती सारा हा राडा झालेला आहे घरात. मी एवढे दिवसापासून नव्हते, त्यामुळंच हे सगळं असं झालेलं आहे. त्यात आता मी जे सामान आणलं ते सुद्धा तिथेच ठेवलेलं आहे, त्यामुळं सुद्धा तुम्हाला अजून जास्त पसारा तिथे दिसत आहे. मग लगेच म्हटलं आता स्वयंपाकाची तयारी करून घेऊ. धीरजला सुद्धा डबा द्यायचा होता, म्हणून इथे आधी भात ठेवून घेत आहे. त्यानंतर लगेच घर आवरायला घेईल, म्हणून मग भात ठेवून घेतला आधी आणि नंतर लगेच इथं आवरायला घेत होते. तर जाळं पण खूप दिसत होतं घरात, त्यामुळं आधी म्हटलं सगळं जाळं काढून घ्यावं हळूहळू करून, म्हणून इथे जाळंसुद्धा काढून घेत आहे. व मला आता हे रॅकमधले भांडे थोडे साफ करून घ्यायचे होते, त्यासाठी मी ते काढून त्याच्या खालचंसुद्धा जाळं वगैरे काही जे दिसत असेल ते सुद्धा मी इथे काढून घेणार आहे. घर बंद असलं की खूप जास्त तिथे घाण होऊन जाते किंवा आमच्या इथं माती खूप येते, त्या धुळेमुळे तिथं खूप सारं असं जाळं वगैरे तयार झालेलं आहे व खूप बारीक बारीक असे किडे झालेले होते. म्हणून म्हटलं एक वेळा सगळं साफ करून घ्यावं. अशी पण दिवाळी जवळच येते आहे, म्हणून मग दिवाळीची सुद्धा साफसफाई होऊनच जाईल, त्यासाठी मी ते हे काढून घेतलेलं आहे. आज मी फक्त किचनच साफ करणार आहे, बाकी नंतर करेल, त्यामुळं आज फक्त किचनचंच इथं डीप क्लिनिंग मी करणार आहे. सर्व भांडे मी रॅकमधनं असेच काढून घेणार आहे व ते व्यवस्थित असं साफ करून घेणार आहे. त्यानंतर परत मी भांडे तसेच ठेवणार आहे, कारण की मला जे लागतं ते तेच मी सध्या घासणार आहे. अजून आताच आलेली असल्यामुळं खूप असं दमल्यागत होत आहे, त्यामुळं मी आज काही जास्त करणार नाही, फक्त किचनचीच डीप क्लिनिंग करते, त्यालाच मला संध्याकाळ होईल करता करता. त्यानंतर इथे रॅकची साफसफाई झाली, नंतर लगेच इकडं कडप्प्याची मांडणी आहे ते सुद्धा तिथंसुद्धा साफ करायला घेतलं. तर तिथे मी मशीन ठेवलेली होती, ही शिलाई मशीन आहे, ही माझ्या मम्मीकडनं आणलेली आहे. तीच म्हटलं आता हॉलमध्ये ठेवून द्यावी, तिथं खूप अडचण अडचण दिसत होती, त्यामुळं आता तिला हॉलमध्ये ठेवणार आहे. तिला तिकडं घेऊन गेले. नंतर लगेच इथं कडप्पे साफ करायला घेतले. हात सरशी म्हटलं कडप्प्याची सुद्धा साफसफाई करून घ्यावी, म्हणजे जे काही धूळ असेल ते निघून जाईल. नंतर मग निवांत असे भांडे घासायला मी मोकळी होईल. दिवाळीची साफसफाई मला एवढी जास्त करावी लागणार नाही.
वरचे कप्पे माझे साफ करून झालेले आहेत. आता खालचा एक लास्टचाच कप्पा माझा बाकी होता, तोच इथे मी साफ करायला घेतला. तिथे माझा केकचा सामान ठेवलेला होता साईडला, तो सर्व मी एका ठिकाणी ठेवून घेणार आहे, जेणेकरून मला गरज पडली की तो लगेच मिळेल. त्यासाठी मी सगळा केकचा सामान जो काही असेल तो सगळा एका बाजूला ठेवून देते आहे. सर्व कप्पे मला व्यवस्थित असे झाडून घ्यायचे होते, कारण की तिथे सुद्धा खूप सारं जाडं झालेलं होतं व मुंग्या वगैरे सुद्धा खूप झालेल्या होत्या, त्यामुळे इथं सगळं साफ करायला घेतलेलं आहे. नंतर आता इथे माझं केकचं सुद्धा रचून झालेलं आहे. आता बाकीचे मी इथं करून घेत आहे. अशा प्रकारे माझी मांडणीसुद्धा पूर्ण क्लीन झालेली आहे. आता मला खालचंच क्लीन करून घ्यायचं होतं, तर तेच इथं आता क्लीन करून घेईल. एवढे कापड घरात झालेले आहेत ना पुसायचे की भरपूरच. नवीन जरी असले तरी लगेच कुठं पाणी सांडलं की लगेच तिथलं नवीन कापड काढून ठेवलेलं होतं व आता हे कापड भरपूरच आमच्या घरात जमा झालेले आहेत, त्यामुळं त्यांनासुद्धा जीव खूपच जास्त कंटाळलेला आहे. इथे मी आता सगळं स्वच्छ करून घेणार आहे. मुंग्यांनी खूप जास्त अशी तिथं माती काढून ठेवलेली होती किंवा कुठलं तरी काहीतरी आणून त्यांनी ते तिथं जमा केलेलं होतं, तेच आता काढून घेते आहे. त्यानंतर मी आता सगळीकडे झाडू मारून घेणार आहे. फ्रीजच्या मागे सुद्धा मला थोडं जाळं दिसलेलं होतं, ते सुद्धा मी काढून घेतलं. अशा प्रकारे माझी डीप क्लिनिंग ही होऊन जा गेलेली आहे. हात सरशी मी हा कचरा तिथल्या तिथं भरून घेणार आहे पिशवीमध्ये. परत तो तसाच पुढं लोटला गेला की मग सगळीकडे तीच घाण होते, त्यामुळे तिथंच मी त्याला भरून घेतलेलं आहे. नंतर हे तुम्ही भांडे बघू शकता, एवढे सगळे भांडे मला इथं धुवून घ्यायचे होते. आता नाही नाही म्हणता म्हणता मी बरेच भांडे इथं धुवायला काढलेले आहेत. छोटेच भांडे जास्त आहेत, त्यामुळे एवढं काही वाटणार नाही म्हणून ते धुवून घेत आहे. आधी मसाल्याचा डब्बा वगैरे सगळं मी इथे धुवायला टाकून दिलेलं होतं.
खूप दिवसांपासून ते तसंच पडलेलं होतं व धीरजने घरीसुद्धा स्वयंपाक बनवला नव्हता, म्हणून मग ते तसंच राहिलेलं. आता इथं सर्व भांडे मी इथे क्लीन करून घेणार आहे. एखादी स्त्री किंवा बाई जेव्हा घरात नसते तेव्हा घराची काय हालत होते हे तुम्ही बघू शकता. व असं माझ्यासोबतच नाही, तुमच्या प्रत्येकासोबत असंच होत असेल. दोन किंवा तीन दिवस जरी गावाला गेलं तरी घरात राडा खूप सारा होऊन जातो. मी तर आता महिना होईल मला सहजासहजी मी गावाला गेलेले असेल, महिना झाले. तेवढ्या दिवसात इथं बघा किती घाण करून ठेवलेली आहे व खूप जास्त असा राडा झालेला होता माझा. आता दिवाळी पण आहे सहसा, म्हणून मग एवढं काही वाटणार नाही साफ करायला. एकाच्या याच्याने दोघं कामं माझे इथं होऊन जाणार आहेत. इथे मी सर्व भांडं व्यवस्थित असे धुवून घेणार आहे. त्यानंतर तुम्ही फायनल लुक बघू शकता माझ्या किचनचा. अशा प्रकारे माझा फायनल लुक झालेला आहे. त्यानंतर थोडं मूड फ्रेश करण्यासाठी म्हटलं टेरेसला जावं, तर टेरेसला गेले, मग तिथलाच व्ह्यू तुम्हाला दाखवते. आमच्या घराजवळून बघा किती छान असं वातावरण हे दिसत आहे बाहेरचं. व आता हिवाळा असल्यामुळं सगळीकडं फुलंच फुलं दिसत आहे. Thank you for watching my video and bye.